नमस्कार, मी मीनाक्षी. आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा कोंबडी वडे बनवणार आहेत. इथे मी दोन चमचे धने, दोन चमचे उडीद डाळ आणि दोन चमचे मेथी घेतलेली आहे आणि दोन तीन लवंग आणि मिरे घेतलेले आहेत. बघा ते भाजून घेतलेले आहेत चांगले. आणि इथे काकडी घेतली खिसून, कांदा खिसून घेतला. एक ग्लास गरम पाणी करून त्याच्यामध्ये काकडी आणि कांदा टाकून थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण का वडे आपले मऊ चांगले होतात. इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि दीड चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा मी सगळं ते बारीक केलेला मसाला आहे ह्याच्यामध्ये धने, मेथीपूड, हे ते सगळं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम पाण्यामध्येच ते मळून घ्यायचं चांगलं. मग काय होतं, वडे चांगले मऊ होतात त्याच्यामुळे. आणि हे झाकून ठेवायचं दोन तीन मिनटं आणि नंतर ना मिक्स करून गरम गरम ह्याच्यामध्ये थोडंसं कोमट आहे त्याच्यामध्येच मळून घेतलं हे चांगलं. बघा मी घट्ट घेतले. आता एक दीड तास आहे ना हे पीठ भिजून देणार चांगलं. नंतर ना आपण हे बघा आता वडे करायला घेतले. मस्त वडे एकदम टम फुगलेले बघा, मस्त वडे छान लागतात खायला. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा आपले वडे तयार झाले. हे बघा मस्त ताट केलेलं आहे तयार. या जेवायला.